मांजर हा तुमच्या आमच्या सर्वांचा आवडीचा प्राणी विषय. एखादी लहान मुलगी ते वयस्कर आजी ही मांजर प्रेमी असते. खरं तर मांजर हा लाडाचा आणि प्रेमाचा विषय आहे. या प्रेमापोटी पुण्यात एक दोन नव्हे तर तब्बल 351 मांजरी 3.5 BHK फ्लॅटमध्ये पाळण्यात आली आहेत. हे मांजरावरचं अतिप्रेम इतरांसाठी डोकेदुखी ठरली आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहूयात. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. Hadapsar भागातील एका सोसायटीतील फ्लॅटमध्ये तब्बल 350 मांजरी पाळल्या असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागातर्फे सोसायटीतील रहिवाशांनी तक्रार केली होती. पुणे जिल्हा SPCA पशुसंवर्धन विभाग, पुणे महापालिका आणि पुणे पोलीस महिला कॉन्स्टेबलसह इतरांनी या महिलांच्या घरी भेट दिली आणि घराची तपासणी केली. त्यावेळेस मांजरांचा मोठ्या प्रमाणात वावर असल्याचं पाहायला मिळालं. तसेच फ्लॅटमध्ये मांजरांची विष्ठा आणि प्रचंड दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे SPCA सहकार्याने पाळीव प्राण्यांच्या मालकाला 48 तासांच्या तात्काळ निवासस्थानातून 300हून अधिक मांजरांना पर्यायी ठिकाणी हलवण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. या सोसायटीतील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार मांजरांमुळे येणारा सतत उग्रवास, ड्रेनेजमधनं जाणारं दूषित पाणी आणि त्यांच्या रडण्याचा ओरडण्याचा प्रचंड आवाज यामुळे शेजारी राहणाऱ्यांना त्रास होतोय. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ मांजरांचे मोठ्या आवाजात ओरडणं तसंच त्यांचा घाण वास संपूर्ण परिसरात पसरतोय अशी तक्रार रहिवाशांनी केली आहे. रहिवाशांनी 2020 मध्येच पुणे महानगरपालिका आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यावेळी संबंधित महिलेकडे 50हून अधिक मांजर असल्याचं समोर आलं होतं. मात्र गेल्या 5 वर्षात हा आकडा 350च्या वर पोहोचलाय. रहिवाशांच्या तक्रारीनंतर पालिका प्रशासनानं महिलेवर कारवाईसाठी नोटीस बजावली आहे. एकाच फ्लॅटमध्ये 350 मांजरी आढळल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. सोसायटीतील नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलीस आणि महापालिकेने हस्तक्षेप केला आणि या फ्लॅटची पाहणी केली. रिंकू आणि रितू या दोघी बहिणींना पोलीस आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वेठीस धरलंय. तब्बल 2 तास वाट बघायला लावली. हा सगळा प्रकार घडल्यानंतर पाहणी केल्यानंतर 48 तासात मांजरी हलवण्याबाबत दोषी बहिणींना सांगितलं होतं. मात्र अजूनही मांजरी हलवण्यात आल्या नाहीत अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे महापालिका यावर कधी कारवाई करणार असा प्रश्न निर्माण झालाय. अपार्टमेंटमध्ये किंवा सोसायट्यांमध्ये पाळीव प्राणी ठेवण्यासाठी काही नियम आहेत. ते नियम काय आहेत ते पाहूयात. भारतीय प्राणी कल्याण मंडळाचं म्हणणं आहे की पाळीव प्राण्यांच्या मालकाने कोणत्याही महानगरपालिकेच्या कायद्याचं उल्लंघन न करता पाळीव प्राणी घरात पाळू शकता. नियमानुसार पाळीव प्राण्याला लिफ्टने ने आण करण्यासाठी कोणीही अडवू शकत नाही. पाळीव प्राण्यांसाठी सोसायटीचे वेगवेगळे चार्जेस असू शकत नाहीत. सोसायटीचे मैदान प्राण्यांसाठी खुलं असावं असे काही नियम आहेत. मात्र सोसायटीच्या नियमांचं उल्लंघन झाल्यास सोसायटी महापालिकेकडे तक्रार करू शकते.